सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव सायली आणि मी माझा पहिला मिनी व्लॉग चालू करते आहे. जर तुम्ही जुने सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला माहितीच आहे की मी डान्सचे व्हिडिओ बनवते आणि हा माझा मिनी व्लॉग एक्सपेरिमेंटच समजा. डान्सबरोबर काहीतरी वेगळं करावं म्हणून असा व्हिडिओ चालू केला मी. जरा मिनी व्लॉग तुम्हाला आवडला असेल, ही आयडिया आवडली असेल, कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि लाईक शेअर करा, जेणेकरून मला माझं चॅनल ग्रो करायला नक्कीच मदत होईल त्याची. चला तर मग, आज तर शनिवार म्हणून आम्ही बाहेर पडलो आहे सकाळी सकाळी मस्त ब्रेकफास्ट करायला. Bangalore मध्ये राहत असल्यामुळे सकाळचं इडली वडा विथ डीप सांबार खूप छान वाटतं खायला. जर तुम्ही Bangalore मध्ये राहत असाल नियर टू व्हाईटफील्ड तर श्रीनिधी हे हॉटेल होफार्मजवळ आहे, तर तुम्हाला नक्कीच भेट द्यायला पाहिजे. खूपच छान आणि टेस्टी सांबार मिळते इथे साऊथ इंडियन स्टाईलमध्ये. चला तर मग, असा हा डीप इडली वडा फक्त साऊथ इंडियामध्येच मिळतो. आपल्याकडे जर बघायला गेलं तर सेपरेट देतात इडली आणि वडा आणि चटणी सांबार, पण इथे आपण जर डीप विचारलं तर असं एका बाउलमध्ये घालून देतात. खूप छान लागतो.
आपल्याला हकलल्यावर आपण जाणार आहे काय?
बघणार की आपल्याकडे बघ.
<laughs> झालं ना तुमचं सर्व्हिस देऊन झाली, संपली, जावा म्हणणार.
होय, पण पब्लिक भरपूर आहे, निघायला पाहिजे ना.
बिल bill bill.
Bill देणार ते. नाही दिलं There was only
About what you talking about?
something something.
मी माझ्या मुलाला इंट्रोड्यूस करूनच नाही दिलं. तर हा माझा मुलगा 10 वर्षाचा आहे, त्याचं नाव आहे हर्ष. तो आता समर वेकेशन मस्त एन्जॉय करतो आहे. आता स्विमिंगची तयारी चालू आहे. मस्त सनस्क्रीन लावून अंगाला दोघंजण जातील स्विमिंगला. आणि माझे नवरोबा, त्यांचं नाव आहे वैभव. जस्ट तुम्ही आता त्यांचा आवाज ऐकला असेल. ते दोघं स्विमिंगला गेल्यानंतर मी माझं जेवण बनवलं. दही, ताक आणि ताकाचं लोणी सगळं तयार आहे. चपाती पण तयार केलेत फटाफट. मला आज माझ्या मैत्रिणीबरोबर बाहेर शॉपिंगला जायचं आहे. निघेन मी शॉपिंगसाठी. त्याच्या आधी बघू हे दोघं काय करतायत स्विमिंग पूलमध्ये.
भरपूर मुलं आलेत, पूर्ण गर्दी झाली आहे स्विमिंग पूलमध्ये. समर वेकेशन चालू आहे, त्यामुळे सगळेजण बाहेर आणि आज तर सॅटर्डे, त्यामुळं सगळ्यांना मजा येते पाण्यात डुंबायला. हर्षला येतं स्विमिंग आधीपासून, म्हणजे 5-6 वर्षाचा असल्यापासून त्याला क्लास लावलेला, त्यामुळं त्याला येतं आता व्यवस्थित स्विमिंग करायला. मी आणि माझी मैत्रीण निघतो आता शॉपिंगसाठी. आमच्या घराजवळच आहे मेट्रो स्टेशन, तर आम्ही पहिले बसने आलो स्टेशनपर्यंत आणि आता मेट्रोने निघतो आहे. Commercial Street ला जायचा प्लॅन आहे. Bangalore मध्ये असाल ना तर metro is the best option to go anywhere. कुठेही मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये ट्रॅफिक म्हणजे कुठेही जा तुम्ही, पुणे, मुंबई, Bangalore, कुठेही जा, ट्रॅफिक म्हणजे भयानक. आणि the best option to travel is metro. मेट्रोतून आम्ही जस्ट बाहेरच पडत होतो तर माझे एक मैत्रीण आणि त्याचे हजबंड भेटले आम्हाला अचानकच. म्हणतात ना जग खूप छोटं आहे, त्याचंच एक उदाहरण. कसं सगळ्या गोष्टी योगायोगाने होत असतात. बरोबर एका तासानंतर आम्ही पोचलो MG रोडला. MG रोडला मेट्रो स्टेशन आहे आणि तिथून एक 15-20 मिनटावरती Commercial Street आहे. आमच्या इथे Commercial Street हे जास्त करून फंक्शनल आणि ट्रेडिशनल यूजसाठी जे आपण कुर्तीज, लेहंगा किंवा सूट्स म्हणतो ते वापरतो, किंवा वेडिंग फंक्शनसाठी जे ड्रेसेस आपल्याला पाहिजे असतात त्यासाठी फार फेमस आहे Commercial Street. तर माझ्या मैत्रिणीचं एक तिला फंक्शन अटेंड करायचं होतं म्हणून तिला एक ड्रेस घ्यायचा होता. सो we went there आणि खूप साऱ्या व्हरायटी मिळाल्या आम्हाला, भरपूर म्हणजे अनलिमिटेड असं स्टॉक आहे तिथे. तुम्ही जरी दिवसभर फिरला तरीही सगळं बघून होणार नाही, एवढे मोठं स्ट्रीट आहे आणि एवढं जास्त व्हरायटी आहेत तिथे. फक्त कसं आहे की फंक्शनल युजच तुम्ही शॉपिंग करू शकता. नॉर्मल कुर्तीज वगैरे खूप कमी आहेत, म्हणजे रेग्युलर यूजवाल्या वगैरे जर बघायचं असेल तर that is very rare, म्हणजे खूपच कमी व्हरायटी मिळेल तुम्हाला नॉर्मल कुर्तीज बघायला. पण कलेक्शन अप्रतिम, खूप छान आहे. एकदा तर विजिट द्याच तुम्ही जर Bangalore मध्ये असाल किंवा येणं झालंच तर.
मी असं वरवरूनच व्हिडिओ घेते आहे, कारण आतमध्ये अलाउड नाही आहे अजिबातच व्हिडिओ किंवा फोटो काढणं. तिथं पर्सनली येऊनच तुम्हाला सगळं कलेक्शन बघायला मिळतं आणि काही फोटो वगैरे अजिबातच अलाउड नाही. कुणाला दाखवायचं असेल तरी ते अलाउड नाही करत. So personally you have to go there and you have to select the items. That is the rule of the Commercial Street. इथे ज्वेलरीज पण खूप छान मिळतात, म्हणजे फंक्शनल यूज, फेस्टिवलसाठी जर तुम्हाला पाहिजे असतील तर varieties of jewellery you can see. आणि हमखास तुम्ही भेट देऊ शकता. ज्या ज्यावेळी तुमचं प्लॅनिंग असेल तर नक्की तुम्ही कमर्शियल स्ट्रीटला भेट देऊ शकता. It's worth it actually, कारण हे त्यासाठीच खूप फेमस आहे. दमून भागून आम्ही नंतर चहा पिला आणि निघालो तिथून. तिथलं शॉपिंग मी आता तुम्हाला दाखवते. हे कुर्ती आहे वर्थ 300 रुपीज. बाहेरच्या शॉपमध्ये तर तुम्ही बघायला गेलात तर 700च्या खाली सांगणार नाहीत, 700 to 800. मस्त वर्क आहे नेकला. ही स्ट्रेचेबल पॅन्ट मला वर्थ 100 रुपीज फक्त मिळाली. प्लस हे बँगल्स 150 रुपीजला दिले आहेत त्यांनी. आणि हे ब्रेसलेट 100 रुपीज फक्त. आणि हे झुमके 100 रुपीज. अजून एक बँगल घेतलेत मी इथे दाखवते, ते पण वर्थ 150 रुपीजला. खूप छान लुक देतात हे फ्लॉवर्सचे बँगल्स. तर टोटल माझा खर्च झाला तिथे असे सगळं मिळून 900 रुपीज. अंडर 1000 रुपीजमध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी मिळाल्या, अजून काय पाहिजे नाही, राईट? तर इथे मी माझा वीकेंडचा व्लॉग संपवते आहे. प्लीज मला नक्की कळवा की तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करा. भेटू मग लवकरच सेकंड व्लॉगमध्ये. Thanks for watching. Tata, bye, take care.